निघत तवाच हो, काय ती कायम राहते.
आजीला ही डाय लावायची. आजी म्हणती डाय नको लावू. आरतीनं केलाय आटास. आजी डाय नको लावाय,
न ग.
वाळू दे दोन मिनिटं बरं का आता आय.
लय नको लावू, डोळ्याला आयब होईल,
हा.
म्हणजे आयब म्हणजे
त्रास होतो डोळ्याला, परत
आता चिंता बघ, दोन तीन दिवस तुझी पडत होती.
डोळ्यात जाईल.
नाही ग. बघ की कसं गेलं हिनं टकलं. हसते ती बारकी लेकरं.
नीट लावायचं.
बस आहे आजे.
बस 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 आता.
निघत
अरे बस.
नाही नाही इकडली आहे ती.
निघत तवाच.
बस.
हा. निघत तवा ते काय बसते तवा.
सोड. आज जा मग जोगव्याला. मस्त वाटते आता. पाच दहा मिनिटं बस इथं वाळूस तोपर्यंत.
चिलट लय फिरते ती मात्र.
म्हणजे वाळूस तोवर काय
नाही, ती चिलट लय फिरत असेल तिथं. सगळं खरं. बॅकग्राऊंडला बघा की तरी काय चाललंय. बॅकग्राऊंडला दिसतंय का काय? काय दिसतंय का? कुणा कुणाचं लक्ष बॅकग्राऊंडला आहे बघा आता. ह्या बघा, दिसली का वाघ? तीन वाघ आहे ती. एक खाली पडलंय ती वाघ, वरचा एक वाघ, आणि हो का इकडं खाली उतरायला लागले एक वाघ.
एक कुठे गेला आता?
एक ही वाघाची आई वाघीण. झालं का लावलं? जबरदस्ती. आणि सगळ्यांनी बॅकग्राऊंडला पण बघायचंय बर का.
सारखं कसं मला कसं ए म्हणा.
ह्या बघा ही मन्नूची लाडकी,
या काका दिसणं वळले.
आणि ह्या बघा ही मन्नू. दिसली का मन्नू तुमची?
त्याला माय नवरीच्या मायला
अंधारात दिसते का? तोंड बी काळ करून टाकलंय. काय पकडती ती? उड्या मारायचंय का काय? काय करते काय माहिती.
बघून करत असते ते.
मुंगी धरती.
आता ह्या डायसकट बॅकग्राऊंडला बी लक्ष द्या, कशा चालल्या त्या घसरगुंड्या.
गवत ना गावात पाहते कसं
बस आरती बस,
हवे.
केस पाणी जात
नको बस,
अगं
ए डोळ्याला ऐब लागत पोरे.
डोळ्याला त्रास होईल,
नवई कसा मास केले मग लावून टाक.
डोळ्याचा विषय नाही ग.
डोळ्याला त्रास होईल ग आरती.
हे अग बास, डोळ्याला जळजळल परत.
अहो, मग मी कशाला ना हाय का ना दोन जायचं
शा शेंड्यांना लाव,
या बांध बांध जाऊ दे, नासून टाकी मग आता खाल्लंय ते.
लागल काळ साडीला. भरू दे हात भरला तर काय नाही एवढं.
हे असा कलर दिसतो पण.
काय तंबाखू खाते काय? तुला कधीपासून सवय आहे तंबाखू खायची?
हा
कधीपासून?
जलमतात
जा बाया, असले उत्तर देते. माणसानं सहज विचारलं तर कुचक बोलायचं.
आयला
जा आता समजा लावून टाकू तुझं
आजे आईला तंबाखू खायची सवय कधी बस.
तुम्हाला ही खाल्लंय आता ही नासून जाईल का नाही?
टोक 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 टोक.
हा अहो इकडे
काय बायानो तिथं लावलाय तमाशा. बॅकग्राऊंडला तरी बघा कोणीतरी. आई येते तिकडं भांडण बघायला सोडवायला लेकरांची. फुल टाइमपास आहे फुल.
सगळं खाल्लं बसायला पुढे
दादी परत केस पांढरे उपटू नको.
त्या दहीवाल्याला लेकाने हाकलून दिले.
हा ग
वायली करून खाती
कोण कोणचे
हे दहीवाले ते आपण दूध घेतलेलं दही
काहीतरी चुकलं काहीतरी बोललं आई बाप की लेकरांना खपतच नाही.
वायली खाती तिची आपली.
जाऊ आता उगं
हे मनीषाचे पोले तुला काय करायचे ते काय गवत? काय बाया त्या गवताचं याड सगळं गवत खाली पाडलं बघ.
जाऊन
आजे इथलं राहू दे बरं का दोन चार मिनिटं आता आणि मग जा आंघोळीला.
नाही नाही जा ग जाऊस तर ते होते.
उग वा वा पुन्हा खडू नको आता
ए दे मावशी चल
तिथं हाय तर
दुसऱ्या बाई न होईल.
दे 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 संदेश नाही दे.
इथं हाय तर इथं इथं
नाही मला काय
बाबा हे लाव की सगळं
नाही
इथं इथं
जा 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 जा.
नाही संपलं.
ह्या बघ बॅकग्राऊंडला काय दिसतंय का नाही तुम्हाला?
नीट ठेव नीट ठेव
बघा जरा बघा बॅकग्राऊंडला काय चाललंय काय नाही. हे बघ. हा हा
ठेव नीट.
अगो बाई तरी म्हणले बुडबुडांसारखा आवाज कुठं नाही लागली.
अगं बाया हागत आहे
क्या बात है दीदी, सुबह सुबह
हागत
बस
नाश्ता करके हगरेली.
उचवळायला लागला काय?
माती टाकते ग बस.
हागरे हो तिकडं.
बस बरं.
केवढी मैंदाय हागली बाय प्लेट भर. छी, झाक तिकडं.
हे
सगळ्या घरात वास सुटला. ते बघ लेकरं झाकते ती तिची आय हागली आणि लेकरं झाकते ती.
बघ टाकते ते लेकरं आहे का बघ. आईचा गुण उघडा करते ते का
हा तर काय जा हागली आणि लेकरं झाकते ती बघा.
बघ.
ते मी म्हणते कुठं वरडतय, ही इथं वरडतय. चला आता आजीला डाय केलेली आहे, काळा कलर दिलेला आहे.
तर ते डबा शिरलं.
आता गोडझार सुंदर दिसती आजी. डन टन टन.
चल दे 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 चल.
बघू दादी. हा सुंदर छान. चला आता हा तर तुम्ही बघितला सायंकाळचा व्हिडिओ, आता उद्या सकाळचा व्हिडिओ बघूया. तोपर्यंत wait and watch. Thank you so much and bye bye.